नमस्कार मंडळी, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर आजचा विषय आहे साडी. सगळ्यांना आवडणारी अशी साडी, सगळ्या लेडीजला, कुठलीही लेडीज अशी नाही आहे की जिला साडी आवडत नाही. तर भरपूर ब्लॅक साड्यांचं कलेक्शन आहे माझ्याकडं, तर ते तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं मला. खूप दिवस झाला, तर संक्रांत जवळ आलेली आहे आणि तुम्ही वेगवेगळ्या साड्या खरेदी करत असाल ब्लॅक कलरमध्येच, संक्रांत जवळ आली आहे त्यामुळं. तर चला म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. आता ह्या ज्या साड्या आहेत तर त्या मी ऑनलाईन घेतलेल्या नाही आहेत, त्यामुळं तुमच्याबरोबर मी त्याची लिंक नाही शेअर करू शकत. पण तुम्हाला की नाही ह्या साड्यांचं कलेक्शन बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कसं कलर कॉम्बिनेशन आपल्याकडे असायला हवं साड्यांचं, किंवा कशा पद्धतीची साडी आपल्याकडे असायला हवी, किंवा किती डिझाईनच्या किंवा किती कलर कॉम्बिनेशनच्या साड्या असतात. तर याची तर तुम्हाला नक्कीच मदत होईल. आणि साडी खरेदी करताना की नाही तुम्ही अगदी म्हणजे तुमच्या डोकं आपण कसं करतो की साडी खरेदी करताना आता किती टक्के बायका असं करतात मला माहिती नाही, पण माझं सांगते, मी जर साडी खरेदीला गेली की नाही की मला कशी साडी हवी आहे, म्हणजे मग मला काठपदर हवी आहे की फॅन्सी हवी आहे, कलर कॉम्बिनेशन कसं असायला हवं याचा सगळा विचार करून मी जाते. शिवाय माझ्या वॉर्डरूममध्ये कुठली साडी नाही आहे आणि कुठल्या साडी म्हणजे डिझाईनमध्ये तोच कलर आहे, डिझाईन आहे, रिपीट रिपीट तीच डिझाईन आणि तेच कलर रिपीट व्हायला नको याची मी पूर्ण काळजी घेते आणि एक असा नंबरी असा पॅटर्न मी शोधून आणते. तर त्याची तुम्हाला थोडीशी मदत होईल. तर खूप साऱ्या ब्लॅक साड्यांचं कलेक्शन आहे, जवळजवळ 15 ते 20 साड्या आहेत. जराही वेळ न घालवता आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर कुठल्या कुठल्या साड्या माझ्याकडे आहेत, कुठलं कुठलं कलर कॉम्बिनेशन आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जर तुम्हाला अशा साड्या हव्या असतील तर तुम्ही शोधा आणि घ्या, कारण लिंक नाही आहे त्यामुळे मी तुमच्याबरोबर शेअर करू शकत नाही. ह्या सगळ्या ज्या साड्या आहेत मी लोकल मार्केटमधून घेतलेल्या आहेत, वेगवेगळ्या दुकानातून घेतलेल्या आहेत. मी एकाच दुकानात कधीच खरेदी करत नाही, मग कारण मला व्हरायटी भरपूर बघायला आवडतात त्यामुळे. तर चला आता साड्यांना <laughs> व्हिडिओला सुरुवात करूया, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर सर्वात आधी ना आता दोन पॅटर्नमध्ये साड्या आहेत, फॅन्सीसुद्धा आहे, टिकली वर्कमध्ये आहे आणि काठपदरसुद्धा आहे. तर काय होतं, आपण काठपदर साडी खरेदी केली ना तर मग काय होतं, कुठेतरी आपल्याला जायचं आहे, मार्केटमध्ये जायचं आहे समजा, किंवा मीटिंगला एखादं जायचं आहे, तर आपण काठपदराच्या साड्या तर घालून जात नाही. म्हणून मग प्रत्येक प्रकारची मी तुम्हाला साडी दाखवणार आहे की जी आपल्याला सणालासुद्धा वापरता येईल किंवा बर्थडे पार्टीला वापरता येईल, मीटिंगमध्ये घालून जाता येईल. तर चला मी तुमच्याबरोबर शेअर करते. अशा सगळ्या प्रकारचं कलेक्शन माझ्याकडे आहे. तर यातल्या ज्या साड्या आहेत, काही साड्या सासूबाईंच्या आहेत, काही साड्या माझ्या आहेत. तर खूप म्हणजे ह्या साडीला जवळजवळ 25 ते 20 वर्ष झालेली आहेत आणि खूप जुन्या जुन्या हिरोईनींनी ही साडी घातलेली सुद्धा तुम्ही पाहिली असेल. खूप जुनी डिझाईन आहे ही आणि सूत एकदम छान आहे, याचं सॉफ्ट आहे आणि त्याचा पदर आहे ना, पदर हा असा अशा पद्धतीचा आहे, मोठासा फूल आहे पदरावर. आता सहसा ही साडी वापरून वापरून खूप कंटाळा आलेला आहे, तर विचार केलेला आहे की या साडीचा ड्रेस शिवून घेतला तर खूप छान दिसेल आणि जो काही ड्रेसचा जो फ्लो आहे त्या फ्लोवर हे जे फ्लावर खूप छान दिसेल. मग म्हटलं चला जरा बघूयात की कशी दिसते आहे आपल्याला ही साडी, किंवा या साडीचा ड्रेस शिवला तर कसा दिसेल. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा या साडीचा ड्रेस शिवला तर कसा दिसेल, कारण मी विचार करते की या साडीचा ड्रेस शिवायचा, कारण साडी नेसून नेसून इतका कंटाळा आलेला आहे. खूप वर्ष, माझ्या लग्नाला जवळजवळ 12 वर्ष झालेली आहेत, तर मी 5 ते 6 वर्ष ही साडी रोज म्हणजे 1-2 वर्ष गॅप ठेवायचा, परत ती साडी नेसायला काढायची, असं भरपूर वेळा केलेलं आहे. तर खूप मी ही साडी वापरलेली आहे. तर ही अशी सुद्धा माझ्याकडे ब्लॅक कलरमध्ये साडी आहे. वरचंच तुम्हाला दाखवते आहे मी साडी. हे बघा, ही साडी अशी आहे आणि ही माझ्या आईने दिलेली आहे, त्यामुळे याची प्राईस नाही सांगू शकत मी. मला जेवढं माहिती आहे, मी साडी खरेदी करताना जेवढ्या साड्यांची मला प्राईस माहिती आहे तेवढ्या साड्यांची मी तुम्हाला प्राईस नक्की सांगेन. पण ही बघा अशी फॅन्सी आहे साडी आणि त्याचा जो पदर आहे तो असा आहे. आणि व्हिडिओ किंवा फोटो जर असेल ना तर प्रत्येक साडीवरचा मी ते शेजारी तुम्हाला दाखवेनच. तर याचा पदर असा आहे आणि याला असं बारीक असं टिकली वर्क आहे. आणि कलर कॉम्बिनेशन तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर बघा, हा जो आहे ना थोडासा ब्ल्यू कलर आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान दिसतं, उठून दिसतं. आणि हे बघा, अशी पूर्ण संपूर्ण असंच टिकली वर्क आहे. आता याचा जो ब्लाऊज आहे ना तर तो ब्लाऊज बाद झालेला आहे, त्यामुळे खूप विचार करत होते मी की या साडीचा ड्रेस शिवावा. या साडीचा जर ड्रेस शिवला तर खरंच खूप छान दिसेल, पण एकदा दोनदा अजून साडी म्हणून मला तिला वापरायची आहे. तर तुम्हाला मी खोलून दाखवते ही साडी, म्हणजे कसं होईल की तुम्हाला कळेल सुद्धा की साडी कशी आहे. आणि अशी एखादी साडी असायला हवी आपल्याकडं, हरकत नाही, थोडीशी ट्रान्सफर असली तरी चालेल. जर तुम्ही यंग असाल, 40च्या आतले असाल तर तुम्ही ही साडी नक्कीच यूज करू शकता. तर ही अशी आहे साडी, निऱ्यांना असं आहे, टिकली वर्क आहे. तर ही पहिली साडी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. अगदी दोनच कलरमध्ये कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे, जास्त कलर नाही आहेत यामध्ये. आणि आता तुम्हाला मी त्याच टाईपमध्ये फॅन्सी दाखवते आहे. ही बघा, ही एक अशी ब्लॅक साडी आहे. तर ही पण सेम तशीच आहे, पण यावर थोडंसं असं गोल्डन कलरमध्ये वर्क आहे. आणि हे जे आहे ना गोट म्हणतो आपण याला, पायपिंग ब्लू कलरची आहे. तर ब्लू आणि ब्लॅकचं पण खूप छान कॉम्बिनेशन होतं, तुम्हाला माहिती आहे. तर तुम्ही कुठलाही यावर ब्लाऊज पण सेमच आहे, असं रनिंगमध्येच आहे. तर ही साडीसुद्धा खूप छान दिसते. त्याचा पदर बघा हा असा आहे आणि अशा बारीक बारीक बुट्ट्या आहेत. तर ह्या साडीची प्राईस 500-550पर्यंत ही साडी मला बसली होती. आम्ही इथूनच घेतलेली आहे जवळच्या दुकानातून. परत त्यानंतर ही एक साडी आहे अशी. तर तुम्हाला जर डेली यूजसाठी घ्यायची असेल तर तुम्ही अशा साड्या नक्कीच घेऊ शकता. कुठेही टिकली वर्क नाही आहे, किंवा तुम्ही मार्केटला कुठेतरी जात असाल भाजीपाला खरेदी करण्यासाठी किंवा इतर कुठल्याही कामांसाठी जर तुम्ही मार्केटमध्ये जात असाल तर नक्की तुम्ही ही साडी यूज करू शकता आणि घरीसुद्धा यूज करू शकता. भरपूर ठिकाणी यूज करू शकता. तर हे असं भरपूर असे कलर कॉम्बिनेशन आहे, रेड आहे, ऑरेंज आहे.
आणि त्याला अशी ब्लॅक कलरची लेस आहे आणि सूतसुद्धा खूप सॉफ्ट आहे. तर अशा साड्यासुद्धा खूप छान दिसतात कधीतरी नेसायला आणि कधीतरी म्हटलं तर सणावाराला सुद्धा नेसलात ना तर काहीही हरकत नाही, खूप छान दिसतात सुद्धा. आणि हा पदर आहे त्याचा आणि संपूर्ण साडी जी आहे ती ही अशी आहे. तर ही साडी सासूबाईंची आहे. तर अशी सुद्धा साडी आहे माझ्याकडे. हे 3 साड्या झालेल्या आहेत. तर सेम त्याच पॅटर्नमध्ये आहे. ही एक अशी आहे. तर तुम्हाला दाखवते. हां, तर फक्त निऱ्यांच्या बाजूलाच फक्त अशी डिझाईन आहे आणि संपूर्ण रनिंग आहे, म्हणजे अशीच आहे, पूर्ण साडी अशीच आहे. तुम्हाला फोटोसुद्धा मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेन. एक अशी आहे ब्लॅक कलर कॉम्बिनेशनमध्ये, ब्राऊन आणि ब्लॅकमध्ये अशा साड्या खूप छान दिसतात, खूप उठून दिसतात आणि खूप सुंदरसुद्धा दिसतात. घातला तुम्ही रेग्युलरसुद्धा यूज करू शकता. कुठे जायचं असेल तुम्हाला मार्केटमध्ये तर तरीसुद्धा तुम्ही या साड्या घालून जाऊ शकता. तर चॉईस करताना ना नेहमी अशा साड्या चॉईस करायच्या. आणि लेससुद्धा आपल्याला 2 बोटांपेक्षा जास्त नको आहे. खूप मोठ्या लेसच्या साड्या चॉईस करायच्या नाही कधीही. मग काय होतं की आपण त्या एरवी कुठेही जाताना वापरू शकतो, पण मग घरी वापरायचं म्हटलं ना की जरा प्रॉब्लेम होतो, कारण मोठ्या लेसच्या आता सहसा ही जास्त वापरून होत नाही साडी. मोठ्या लेसच्या ज्या साड्या आहेत ना तर त्या घरी यूज करता येत नाहीत. आता बघा, आता काठपदरचं कलेक्शन मी तुमच्याबरोबर शेअर करते. कधीही साडीची घडी घालताना ना आपण इस्त्री करून उलटी घडी घालून ठेवायची, म्हणजे त्याची जी आतली जर आहे किंवा आतलं जे ग्लेझिंग आहे ते खराब होत नाही, कमी होत नाही. तर ही प्युअर सूत म्हणजे याचं कॉटन आहे. ह्या ज्या साड्या आहेत त्या जॉर्जेटमध्ये होत्या आणि काही जॉर्जेटमध्ये आहे, काही सिल्कमध्ये आहेत, पण सगळ्या साड्यांचं सूत खूप छान आहे आणि ही खूप प्युअर कॉटन आहे. तर या आम्हाला नणंदबाईंनी घेतल्या होत्या, एक सासूबाईंना घेतली होती, त्यांना एक मला, अशा 3 साड्या घेतल्या होत्या. तिघींना सेम कलर वेगवेगळे होते पण पॅटर्न सेम होते. अजूनही मला ही साडी इतकी आवडते, खूप आवडते, कारण सूत इतकं सॉफ्ट आहे, प्युअर कॉटन आहे आणि थंडीत तर वापरायला खूप चांगली आहे. म्हणून कधीतरी मग अधूनमधून मी ही घालते आणि इतकी ऊब देणारी आहे ना की स्वेटरची गरज पडत नाही. तर सहसा संक्रांत जवळ आली किंवा थंडीच्या दिवसात अशा साड्या नक्कीच वापराव्यात. आणि ह्या सणावाराला वापरल्या तरी चालतात, पण रोज जरी तुम्ही वापरलात ना मस्तपैकी लांब हाताचा ब्लाऊज घालायचा. तुम्ही जर माझ्या रेग्युलर व्हिडिओ पाहत असाल ना तर तुम्हाला नक्की माहिती असेल, मी एका ब्लॉगमध्ये ही साडी घातली होती आणि शाळेत जेव्हा मीटिंगला गेली होती ना तेव्हा सगळ्यांना ही साडी आवडली होती. तर तुम्ही जर <laughs> नेहमीचे व्ह्युअर्स असेल तर तुम्हाला माहिती असेल ही साडी. आणि याची जी काठ आहे ना ती खूप आता खूप फॅशन आहे मोठ्या काटांची. तर प्लेन अशी ही साडी आहे आणि अशी त्याची काठ आहे आणि असे मोराची डिझाईन आहे. तर खूप सुंदर सुंदर दिसतात अशा मोठ्या काटाच्या साड्या. जर याच्यावर काय होतं की थोडीशी ज्वेलरी आहे ना हेवी घातली ना, एखादा गंठण किंवा एखादी जाड अशी माळ वगैरे, तर खूप सुंदर दिसतो. सणावाराला सुद्धा लुक खूप उठून दिसतो. तर ही एक अशीच आहे, सेम असाच पॅटर्न आहे आईंकडं आहे आमच्या. तर ही सुद्धा प्युअर कॉटन आहे. त्याचा कलर जो आहे तो थोडा फिकट होता, याचा कलर जो आहे तो डार्क. आता तुम्हाला का पण सांगते मी की यांनी जी साडी आहे ना कमी वापरली आहे, मी भरपूर वापरलेली आहे, त्यामुळे त्याचा कलर जो आहे ना तर तो थोडा फिकट झालेला आहे आणि हा जो कलर आहे तो जरा डार्क आहे. तर यांची सुद्धा साडी ही अशी आहे आणि ही काठ आहे.
तर अशा पद्धतीची आहे. तर ही काटापदरामध्ये कलेक्शन तुम्हाला मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. अजून एक साडी माझ्याकडे आहे, तर त्याचंसुद्धा कॉम्बिनेशन इतकं छान आहे. रेड आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन खरंच तुम्ही कधीही साडी घेताना ना रेड आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन घ्या, खूप उठून दिसते लग्न कार्यात. तुम्ही कुठेही घालून जा, माझ्याकडे फोटो आहे, मी शेजारी लावेन. तर खूप सुंदर दिसते ही साडी. आणि ब्रॉकेटमध्ये आहे, नाही काय बरं याला म्हणतात, कॅटलॉग पीस होता हा एक तिथे, पण अशी आहे, अशी डिझाईन आहे आणि अशी काट आहे. तर ही सुद्धा काठपदरमध्ये खूप मस्त आहे. पदर तुम्हाला दाखवते, पदर सुद्धा खूप छान आहे, सूत सुद्धा खूप सॉफ्ट आहे, नेसली तर अगदी चापून बसते. पदर तुम्हाला दाखवते मी, तर पदर सुद्धा खूप छान आहे. ब्रॉकेट डिझाईनच म्हणतात, कदाचित जर तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. पण अशी जी साडी आहे संपूर्ण भरलेली असेल आणि मध्ये मध्ये पॅच असतील ना, तर मला असं वाटतं की ब्रॉकेट डिझाईन असं म्हणतात वाटतं. जर तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा कमेंट करून, नक्की काय म्हणतात बरं का या पॅटर्नला. या पॅटर्नला चार वर्ष झालेली आहे आणि असा एक पदर आहे त्याचा. खूप सुंदर दिसते ही सुद्धा साडी नेसल्यानंतर अगदी चापून चुपून बसणारी आहे. आणि अजून एक कलर आहे, तुम्हाला माहिती आहे हा, हे कलर कॉम्बिनेशन ना अगदी प्रसिद्ध आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण ग्रे आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन खूप खूप म्हणजे मॅच करतं, एकमेकांना सूट करत असतं. तर ग्रे आणि ब्लॅक आणि गोल्डन चेक्समध्ये ही साडी आहे. तर ही आपण म्हणतो ही चेक्समध्ये आहे आणि हे ब्रॉकेट डिझाईन की असं काय बरं मला आठवत नाही, पण तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा हा. तर त्याची काठ बघा ह्याची अशी आहे. तर खूप सुंदर साडी आहे ही सुद्धा, मला आमच्या नणंदबाईंनीच घेतलेली आहे. तर ही सुद्धा छान बसते चापून. एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेसून सुद्धा ही साडी दाखवलेली आहे की साडी थोडंसं ह्याचं जे सूत आहे ना ते कडक आहे, जरा नेसताना त्रास होतो, पण ज्यांना परफेक्ट साडी नेसता येते ना तर त्यांच्यासाठी खूप इझी आहे हे. तर याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे की कडक सुताच्या साड्या कशा नेसायच्या, कशा मॅनेज करायच्या. तुम्हाला जर माहीत नसेल तर मी त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन चेकआउट करा. तर त्याची साडी, ही साडी बघा अशी आहे. तर असं ब्लॅक साड्यांचं कलेक्शन मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. वेळ अगदी कमी होता, थोडक्यातच मला तुम्हाला सांगायचं होतं. याचा पदरसुद्धा दाखवते, याचा पदरसुद्धा खूप सुंदर आहे. आणि या साड्यांचे जे ब्लाऊज आहेत ते बोटनेकचे शिवलेले आहेत मी. आणि तर हे आपण कोणाच्याही लग्न कार्याला घालून जाऊ शकतो. आता फक्त तुम्ही जर ब्लॅक साडी जर घेतली, कुठलाही कलर कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये नाही घेतलं तर मग काय होतं की प्रश्न पडतो की नक्की ब्लॅक म्हणजे काही ठिकाणी चालतं लग्न कार्यामध्ये, काही ठिकाणी चालत नाही. मग नक्की ब्लॅक साडी घालून मग आपण काय करायचं, थोडंसं कॉम्बिनेशनमध्ये घेतलं की नाही, थोडंसं कलर मिक्स असले की पटकन कोणाच्या लक्षात येत नाही की हा हा ब्लॅक कलर आहे, ब्लॅक कलर नेसून आलेली आहे. आता कोणाकडे चालतो ब्लॅक कलर, कोणाकडे चालत नाही, त्यामुळं जरा कलर कॉम्बिनेशनमध्ये घेतलं ना की छान उठून सुद्धा दिसते. ही सुद्धा साडी खूप छान उठून दिसते.
आणि एक शेवटची जी साडी आहे मला खूप आवडते. मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही कुठल्याही स्त्रीच्या अंगावर ही साडी किंवा असा कॅटलॉग पीस बघितलेला आहे का? मला नक्की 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 कमेंट करून सांगा. इरकल पण नाही, खणाची पण नाही, वेगळंच कॉम्बिनेशन आहे आणि इतकी साडी आवडलेली आहे. फक्त मी ही साडी 550 रुपयामध्ये घेतलेली आहे, पुण्यामध्ये घेतलेली आहे. खूप मला आवडते ही साडी खूप. तर तुम्हाला दाखवते बघा ही साडी. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की तुमच्याकडे आहे का अशी साडी किंवा तुम्ही बघितली आहे का कोणाकडे. तर बघा त्याची काठ जी आहे ना तर ती ही अशी आहे, इरकलमध्येच आहे आणि त्याचा पदर जो आहे ना तो हा असा आहे, ग्रीन आहे. खूप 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 आवडते आणि अशा त्याला छानशा बुट्ट्या आहेत. तर तुम्हाला उभं राहून दाखवते जरा मी. आणि सरस्वतीची डिझाईन आहे अशी निऱ्यांना. याचा जर व्हिडिओ असेल तर मी शेजारी तुमच्याबरोबर शेअर करेनच. तर हे अशा प्रकारचा पॅच आहे खाली आणि संपूर्ण निऱ्यांना शेवटपर्यंत असा पॅच आहे, निऱ्यांना सुद्धा पॅच आहे असा. घातल्यानंतर खूप सुंदर खूप सुंदर दिसते ही साडी, मला खूप खूप आवडते. मी नक्की याच्यावर जर व्हिडिओ असेल तर मग नक्की शेजारी मी तुमच्याबरोबर शेअर करेन. अशा प्रकारची ही साडी आहे आणि या साडीला घेऊन 2 वर्षच झालेले आहेत. मागच्या मागच्या वर्षी मी घेतली होती. तर खूप सुंदर साडी आहे ही. तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप म्हणजे खूप आवडते. त्याचा पदर वेगळा आहे, त्याची काठ वेगळी आहे आणि त्याची जी निऱ्यांमधली डिझाईन आहे ही सरस्वतीची, ती तर मला खरंच खूप आवडते. आणि त्याचं जे ग्लेझिंग आहे किंवा त्याची जी विण आहे ना ती एकदम मस्त आहे, एकदम फाईन आहे, कुठेही धागा निघालेला नाही, सरकलेला नाही. तर खूप मला खूप आवडली ही साडी. तर कधीही साडी खरेदी करताना आपण पदर बघायचा, पदराचा कलर बघायचा, काठ बघायची, काठाचा कलर आणि त्याच्यावर केलेलं जे नक्षीकाम आहे किंवा डिझाईन आहे ती बघायची आणि ह्या सगळ्या गोष्टी बघूनच आपण साडी खरेदी करायची. म्हणजे मला जेवढं माहिती आहे तेवढंच मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. तर असे एकूण 14 साड्यांचं कलेक्शन मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला नक्की थोडी तरी आयडिया आली असेल की नक्की कुठलं कलर कॉम्बिनेशन असायला हवं किंवा कशी डिझाईन असायला हवी. ब्लॅकमध्ये ग्रीन आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन खूप छान जमतं, तुम्ही बघितलंच असाल. त्यानंतर परत रेड आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन खूप छान जमतं. मेहंदी कलरमध्ये सुद्धा मेहंदी कलर आणि ब्लॅकचं खूप छान कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर ग्रे आणि ब्लॅकचं तर काही प्रश्नच नाही, खूप एकमेकांना कॉम्प्लिमेंट करणारे हे कलर आहेत. तर आणि त्यानंतर रेड आणि ब्लॅकचं सुद्धा कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. मला असं वाटतं की ब्लॅक आणि ऑरेंजचं पण खूप चांगलं कलर कॉम्बिनेशन आहे. तर अशी कलर कॉम्बिनेशन तुम्ही विचार करा की किंवा वेगवेगळ्या व्हरायटीज बघायचा प्रयत्न करा आणि साडी खरेदी करा. तर थोडी थोडी तरी हेल्प तुम्हाला झालीच असणार आहे. हा व्हिडिओ बघितला त्यामुळे थांब. तर अशा पद्धतीने मी माझ्या जे ब्लॅक साड्यांचं कलेक्शन आहे तर ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. यातली तुम्हाला कुठली साडी आवडली किंवा कुठलं कलर कॉम्बिनेशन आवडलं किंवा तुम्हाला थोडी तरी आयडिया आलीच असेल की आपण कशा पद्धतीची साडी खरेदी करायला पाहिजे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर व्हिडिओ ला लाईक करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे इथून पुढे जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रोज आपल्या चॅनलवर डेली ब्लॉग्स असतात, कधीतरीच असे वेगळे साड्यांचे कलेक्शन किंवा ब्लाऊजचे कलेक्शन, असं वेगवेगळी माहिती मी माझ्या पद्धतीनं तुमच्याबरोबर शेअर करायचा प्रयत्न करते. आता तुम्हाला सांगते, मी या व्हिडिओचा कुठलाही अभ्यास केलेला नाही आहे किंवा कुठलीही पूर्वतयारी केलेली नाही आहे. फक्त जस्ट माझ्याकडे एवढ्या साड्यांचं कलेक्शन आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे इथून पुढे जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल ना तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा.